कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटातून 2 ते 2.5 हजार मताधिक्यांनी निवडून येणार, शिवसेना शेकाप युतीचे उमेदवार डॉक्टर निलेश कुंभार यांना विश्वास. माटवण पंचायत समिती गणात शिवसेना शेकाप युतीच्या उमेदवारांची प्रचारात जोरदार मुसंडी. राज्याचे फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी केलेल्या विकास कामांमुळे 58 कापडे बुद्रुक जिल्हा परिषद व दोन्ही गणातील शेतकरी कामगार पक्ष व शिवसेना युतीचे उमेदवार 2 ते 2.5 हजार मताधिक्यांनी निवडून येणार असल्याचा विश्वास कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर निलेश कुंभार यांनी माटवण पंचायत समिती गणात प्रचारादरम्यान व्यक्त केले. तर दोन्ही जिल्हा परिषद व चारही पंचायत समितीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास रायगड जिल्हा कोर कमिटी सदस्य उमेश कालेकर यांनी व्यक्त केला. युतीचा धर्म पाळून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार सौ साक्षी कांबळेकर व जिल्हा परिषदेचे उमेदवार डॉक्टर निलेश कुंभार यांना तीनही ग्रामपंचायतीमधून जास्तीत जास्त मताधिक्य मतपेटीतून देणार असल्याचे युवासेना उपतालुका प्रमुख दीपक कळंबे यांनी सांगितले. यावेळी प्रचार रॅली दरम्यान शिवसेना उपतालुका प्रमुख शौकत तारलेकर, सयाजी मांढरे, बालाराम चाचळे, अमर जैतपाल, आफताब नाडकर, इस्माईल पठाण, अशरफ पठाण, भाई गुडबडकर, यासीन करबेलकर, समीर चिपळूणकर, संजय महाडिक, रियाज तिवडेकर, सचिन महाकाळ, शैलेश कांबळेकर यांच्यासह माटवण पंचायत समिती गणातील शिवसेना, युवासेना व शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण तक न्यूज, पोलादपूर.
आता गेली 10 ते 15 दिवस आम्ही कंटिन्युअस 15 ग्रामपंचायती फिरतोय आणि त्या आपण कशा फिरतोय, जवळपास 100-150 लोक आपल्या बरोबर आहेत. आणि जिथे जिथे आपण जातोय, घर प्रत्येक ठिकाणी आपल्याला गाव बैठक आहे आणि त्याच्याबरोबर आपण घर टू घर फिरतोय पण. तर आता असं आहे की विरोधाला गावामध्ये शिरायला काही ठिकाणी जागा नाही आणि प्रत्येकाचं प्रेम एवढं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आपली सीट फक्त निवडूनच नाही येणार, तर ती एक 2,500 ते 3 हजाराच्या फरकाने निवडून येईल. त्यामुळं सगळीकडे हा प्रचंड प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे मला असं वाटतंय की जवळपास एक 2 ते 2.5 हजाराच्या फरकाने आपली सीट निवडून येईल, आता एकंदरीत वातावरण पाहता आणि सगळ्यांचं प्रेम पाहता. आता व्हिजन मी बरेच वेळ बोलू शकतो त्याच्यावरती. आता जर आपण काही एक 10-15 वर्ष बघितली तर आपले मंत्री महोदय म्हणजे आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि युवा सेनेतून बरीच सारी विकास कामं झाली आहेत. पण त्या विकास कामांबरोबरच माझं जे मी आता जे उच्च शिक्षित आहे जे तुम्ही बोललात, तर मी शिक्षणाला पहिलं प्राधान्य देईल आणि त्याच्यानंतर रोजगारावरती जसं कौशल्य प्रशिक्षण केंद्र स्थापन करून जी इथून जी मुंबईला लोकं जातात किंवा इथून गुजरातला लोकं जातात, आपली जी शिकलेली मुलं आहेत त्यांना इथंच कसं ठेवता येईल, म्हणजे नोकरीची संधी निर्माण करणं असेल, एखादं महाविद्यालय असेल किंवा औद्योगिक काही जे उद्योग आहेत, छोटे छोटे उद्योग आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यापासून, म्हणजे खादी व ग्रामोद्योग एक योजना आहे, त्याच्या अंतर्गत जर आपल्या इथे शिकलेल्या मुलांनी जर काही उद्योग करायचं ठरवलं तर त्याला जवळपास रुरलमध्ये आपल्याला 35% सबसिडी मिळते. तर अशा पद्धतीच्या भरपूर योजना आहेत. म्हणजे माझं मेन टार्गेट असेल एकतर शिक्षण, रोजगार असेल, त्याच्याबरोबर पर्यटन, कृषी आणि क्रीडा, ह्या एक 5-6 पॉईंटवरती मी माझं योगदान सगळ्यांना बरोबर घेऊन देण्याचा प्रयत्न करेन.
गरिबांचे कैवारी भरतशेठजी गोगावले साहेब यांनी या मतदारसंघामध्ये युतीची घोषणा केल्याच्या नंतर आम्हा सर्वांना विश्वासात घेऊन त्यांनी युती करण्याच्या संदर्भातले संकेत दिले. मी आत्मविश्वासानं सांगतो या ठिकाणी की हे सर्व माझे पदाधिकारी सहकारी आहेत, हे निश्चितपणे दोन्ही उमेदवारांना, जिल्हा परिषदचे उमेदवार अधिकृत पक्षाचे असतील किंवा आमच्या युतीतल्या आदरणीय आमच्या ताईस असतील, यांना एक मोठं मताधिक्य या तिन्ही ग्रामपंचायती तर नव्हे टोटल या गणामध्ये, माटवण गणामध्ये एक मोठं मताधिक्य आपल्याला 9 तारखेला पाहायला मिळेल. शिशाला सांगण्याची आवश्यकता नाही. दोन्ही मतदारसंघामध्ये आदरणीय त्या ठिकाणी कलमेसाहेब निवडणूक लढत आहेत, इकडून डॉक्टर निलेशजी लढत आहेत. दोन्ही जिल्हा परिषद उमेदवार मोठ्या मताधिक्याने येतील आणि आमची चारही पंचायत समिती, तिकडच्या 2 आणि याही 2, येत्या 9 तारखेला या ठिकाणी विरोधकांना त्यांचं उत्तर मिळेल.
आदरणीय मंत्री साहेब, आमचे गोरगरिबांचे कैवारी भरतशेठ गोगावले साहेबांच्या निर्देशाने जी आमची शेतकरी कामगार पक्षाची शिवसेनेची जी युती झालेली आहे, त्या युतीचं आम्ही निश्चितच पालन करणार आहे. आणि पालन करत असताना ह्या विभागातील आमचे युवा सेना ही प्रथमतः पूर्णपणे सज्ज आहे आणि आमच्या नेत्याचं आम्ही निर्देशाचे पालन करतो. आणि तसेच येणाऱ्या काळामध्ये माटवण ते आमच्या कालोली ग्रामपंचायतीपर्यंत हे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषदचे असतील, आमच्या पंचायत समितीचे असतील, दोन्ही उमेदवारांना आम्ही भरघोस मतांनी विजय करू आणि पेटीमध्ये निश्चितच ह्या विभागामध्ये युतीचा एक अलौकिक कारण आम्ही त्यांना सगळ्या जणांना आम्ही दाखवू देऊ.